आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी जीवनसत्वे महत्त्वाची भूमिका बजावतात आणि त्यात विटॅमिन सी एक अत्यंत आवश्यक घटक आहे. अनेक लोक विटॅमिन सीला फक्त सर्दी खोकल्यावरील उपाय म्हणून ओळखतात, परंतु हे जीवनसत्व त्याहूनही अधिक फायदेशीर आहे. हे केवळ रोगप्रतिकारशक्ती वाढवत नाही तर त्वचा, मेंदू, वजन नियंत्रणात, हिरड्या आणि जखमांच्या उपचारासाठीही उपयुक्त आहे. आपल्या दैनंदिन आहारात विटॅमिन सीचा समावेश करणे म्हणजे शरीराला संरक्षण कवच देणे आहे. जखम लवकर भरून येण्यासाठी शरीराला कोलेजन हा घटक गरजेचा असतो आणि विटॅमिन सी हे कोलेजनच्या निर्मितीला चालना देते. त्यामुळे एखादी जखम लवकर भरते, संसर्ग होण्याची शक्यता कमी होते आणि त्वचेवर डाग राहण्याची शक्यता घटते. तसेच सुरकुत्या आणि डाग कमी करण्यासाठीही त्वचा अधिक लवचिक आणि चमकदार बनवण्यासाठी हे काम करते. त्यामुळेच त्वचेसाठी वापरण्यात येणाऱ्या अनेक क्रीम्स आणि सिरममध्ये विटॅमिन सीचा समावेश केला जातो. रोगप्रतिकारशक्ती मजबूत ठेवण्याच्या दृष्टीनेही विटॅमिन सी खूप महत्त्वाचे आहे. हे शरीरातील पेशींना बळकट करून संसर्गाविरोधात लढण्यास मदत करते. विशेषतः बदलत्या हवामानात वारंवार सर्दी खोकला होण्यापासून बचाव करण्यासाठी विटॅमिन सी आहारात अत्यंत उपयुक्त आहे. तंदुरुस्त शरीरासोबतच वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील विटॅमिन सी महत्त्वाची भूमिका बजावते. हे शरीरातील चयापचय क्रिया सुधारते, अतिरिक्त चरबी जळवण्यास मदत करते आणि ऊर्जा पातळी वाढवते. विशेषतः वजन कमी करण्यासाठी व्यायाम करत असल्यास तर विटॅमिन सी युक्त पदार्थांचा आहारात समावेश केल्यास अधिक चांगले परिणाम दिसून येतात. तसेच हे मेंदूच्या आरोग्यासाठी देखील लाभदायक आहे. मेमरी लॉस कमी करण्यासाठी, तणाव नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि मेंदूतील पेशी निरोगी राखण्यासाठी विटॅमिन सी महत्त्वाची भूमिका बजावते. थोडक्यात विटॅमिन सी केवळ एक जीवनसत्व नाही तर ते आपल्या शरीरासाठी एक शक्तिशाली संरक्षण कवच आहे. थोडक्यात विटॅमिन सी हे केवळ जीवनसत्व नाही तर ते आपल्या शरीरासाठी एक शक्तिशाली संरक्षण कवच आहे. त्यामुळे आपल्या दैनंदिन आहारात संत्री, लिंबू, आंबट फळे, टोमॅटो, पालेभाज्या आणि आवळ्याचा समावेश करणे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.